वळूयात पुढच्या बातमीकडं. पलूस तालुक्यातील नागठाणे येथून कार्तिकी वारीसाठी पायी दिंडीचं पंढरपूरला प्रस्थान झालंय. पलूस तालुक्यातील नागठाणे येथून कार्तिकी वारीसाठी पंढरपूरकडं पायी दिंडीला जाण्यासाठी भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झालेत. या सोहळ्यामध्ये सूर्यगाव, शिरगाव, वाळवा, नागराळे, बुर्ली, रामापूर या गावांसह भाविक सहभागी होत आहेत. विठ्ठल रुक्मिणी यांचं नामस्मरण करत हरिपाठात मग्न होऊन वारकरी दिंडीच्या समवेत सर्व भाविक एकत्र येऊन सहभागी होतात. एकादशी दिवशी ही दिंडी पंढरपूर इथं पोहोचते.
सालाबादप्रमाणे आमची दिंडी नागठाणे ते पंढरपूर पायवारी अनादिकालापासून चालत आलेली आहे. तर या सोहळ्यास आम्ही षष्टीला इथनं हलतो दशमीला पंढरपुरामध्ये पोचतो. म्हणजे आमची सोय व्यवस्थित, पाणी, जेवण खाण्याची सोय वाटेला भक्तांनी व्यवस्थित केलेली आहे.
जेवणाची सोय करतात प्रत्येक ठिकाणी. आम्हाला भाकरीचं जेवण हे असं अगदी आदरानं करतात लोक आणि आमच्या दिंडीचं भव्य असं स्वागत करतात आणि आमची दिंडी अगदी आनंदोत्सवात जाते. मुलं, स्त्रिया सगळे वारकरी अगदी आनंदात पंढरपूरला जातात. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.